पाचव्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा आज सायंकाळी सहा वाजता थंडावणार आहेत. त्यामुळे आजच्या दिवसाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न प्रत्येक पक्ष करणार आहे. पालघर लोकसभेत सध्या चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. शिवसेना ठाकरे गट आणि भाजपला तगडं आव्हान बहुजन विकास आघाडीनं दिलं आहे. आज बहुजन विकास आघाडी युवातर्फे virar ते नालासोपारा दरम्यान भव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीत युवकांचा प्रचंड असा ताफा होता. बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील हे भरघोस मतांनी निवडून येतील असा आशावाद पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
पहिला तरी एक रॅली नाही, हा आमचा विजयाचा संदेश आहे. आजच्या युवकांना तर साथ पाहिजे, गायडन्स पाहिजे. इकडे लोक डिव्हिजनचे पॉलिटिक्स खेळतात, जातीवाद करतात, कोण गद्दारीवरती बोलते, आम्ही विकासावरती बोलतो. ही आमची सीट येते ह्याची आम्ही खात्री देतो, एवढंच आहे. ह्याच्यावरती सही शिक्का झाला पाहिजे, एवढ्यासाठी आज आम्ही फिरतोय.
आमदार क्षितिज ठाकूर यांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये युवकांसाठी जे विविध प्रश्न विधानसभेत मांडले होते, त्यानंतर दोन हजार एकोणीसपासून विद्यमान उमेदवार जे राजेशजी पाटील यांनी बोईसर विधानसभा असेल किंवा संपूर्ण जिल्ह्यामध्ये शेतकरी, मच्छीमार तसेच कष्टकरी लोकांसाठी जी कामं मंजूर करून घेतलेली आहे त्याची पोचपावती आज आम्हाला मिळालेली आहे आणि मोठ्या संख्येने आणि मोठ्या मताधिक्याने आमची ही सीट आम्ही विजयी करतोय.